लोकसंख्या आणि लोकशाही. लोकसं लोकसंख्येची घट ते लोकशाही, लोकसंख्येची घट बरे किंवा वाईट. जेव्हा आपण लोकसंख्या हा विचार करतो तेव्हा आपल्या एखाद्या आपल्या पोटात भीतीचा गोळा येतो की अरे लोकसंख्या आता वाढते म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्या महागत जाणार, आपल्याला काय मिळणार, अशा सगळ्या गोष्टी होतात. आपण जर विचार केला तर जेव्हा इसवी सन चालू झालं तर इसवी सन एक यावेळेला जगाची लोकसंख्या, या लोकशाहीत जेव्हा मतदानाला किंमत असते तेव्हा आपण आपल्या भारत देशाचा विचार करतो, तेव्हा मग त्याच्यात अनेक प्रांत, भाषा, जाती आणि धर्म अशा गोष्टींचा विचार येतो. पण आता हळूहळू ह्या गोष्टी थोड्याशा कालबाह्य होत जात. आता आपल्याकडे धर्म ह्या गोष्टीवर जास्त फोकस केलेला आहे, केला जातो. आणि त्याची कारणं पण आपण जागतिक कारणं जेव्हा बघतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपण आपला धर्म असेल तरच आपला देश चांगल्यापैकी लोकशाहीवादी टिकून राहील. कारण आपण आजूबाजूचे देश जेव्हा बघतोय तेव्हा त्याच गोष्टी होतात. किंवा आपण आता जेव्हा बांगलादेशाची गोष्ट पाहतो तेव्हा बांगलादेशमध्ये जेव्हा फाळणी केली गेली तेव्हा एकोणीसशे सत्तेचाळीस साली तेव्हा तेहतीस टक्के हिंदू होते, पण आज आठ टक्के हिंदू आहेत. त्यांच्यावर अनेक अत्यंत अत्याचार होतात. त्यांच्या मताला, मनाला किंवा त्यांच्या शरीराला कोणतीच किंमत राहिलेली नाही. तर अशी ही गोष्ट आपण लोकशाही ह्या विद्याकडे आहोत. ज्याचं मत, ज्याची मतं जास्त त्याची सत्ता, हा एक सरळ सोपा विचार. हम दो हमारे दो असा एक नारा साधारण एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशी साली रुजू झाला. आणि मग कुटुंब नियोजन आणि त्याच्यात आपली लोकसंख्या घट करण्याचा एक सरकारने, भारत सरकारने एक मानस केला आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसादही मिळत गेला. आणि त्याच्यानंतर मग हम दो हमारे दोच्या नंतर हम दो हमारे एक कधी होऊन गेलं, ठेपलं ते आपल्याला कळलंच नाही. म्हणजे साधारणतः आणखीन एक एकोणीसशे त्र्याण्णव पंच्याण्णव साली म्हणजे लिंग निदान चाचणी, म्हणजे मुलगा आहे की मुलगी आहे त्याची चाचणी झाली, चाचणी चाचणीची सुरुवात झाली. आणि त्याच्यामुळे आणखीन एक प्रॉब्लेम झाला की त्याच्या स्त्री स्त्री भ्रूणहत्या ही वाढ वाढत गेली. आणि त्याच्यामुळे आजच्या मितीला त्याच्यानंतर वीस पंचवीस वर्षानंतर आपण पाहतो की स्त्रियांची संख्या म्हणजे ही कमी आहे, मुलींची संख्या, मुलांची संख्या ही जास्त आहे. त्यामुळे लग्न बरेचसे पुरुष म्हणजे असे बरेचसे मुलगे यांची लग्नसुद्धा होतील. हा एक विषय आपल्या ह्याच्यात आला. तसं बघितलं तर आत्ताच्या मितीला अशी गोष्ट आहे की दाम्पत्याला एक मूल झालं की आणि त्याच्यात जर मुलगा झाला, मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, तर त्यांना असं वाटतं की आपण आयुष्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कार्य आपण केलेलं आहे, म्हणजे आपलं अवतार कार्य जे झालं आहे त्याचं ते संपूर्ण झालं असा प्रत्येक दाम्पत्याला तो भास होतो. आता साधारण एकोणीसशे नंतर नव्वद नंतर जर हे हे तर गोष्ट आली, पण आता जर ही अशी चाचणी आज हम दो हमारे एक ह्याची गोष्ट खूपच रूढ होत आहे. आणि ह्याच्यामध्ये काय होतं की काही जणांचे हम दो हमारे ग्यारा बारा असे होत असतात. आणि त्याच्यामुळे आणि जे काही राजकारणी आहेत तर ते काय म्हणतात की अरे होऊ देत त्यांचे मतदान जास्त, मग मग आपल्याला सत्ता कायम मिळत राहील, आपण सत्ता गाजवत राहू, आपल्याला काय करायचं आहे, बाकी काय होतं तर कुठे धर्माच्या ह्याच्यातनं कमी जास्त प्रमाण, तर त्याचं त्याचं त्यांना काही त्याचं देणं घेणं असतं आपल्याशी. पण आपण जेव्हा आप स्वतःचा विचार करतो, आपल्या देशाचा विचार करतो आणि झालेल्या भौगोलिक परिस्थितींचा विचार करतो, तेव्हा धर्मरक्षण, धर्म हे घर आहे. म्हणजे आपल्याकडे जातीपातीत एवढे आपण विखुरले गेलेलो आहोत की आपल्याकडे अगदी कोपराने खणावं इतकं नरम आहे जे आपण, त्याच्यामुळे धर्म हे महत्त्वाचं आहे. धर्म एक घर आहे आणि मग घरात राहणारे आपण जातीपातीतले लोक लोक आपण जर धर्मच जर जाळ जर खरंच जाळलं गेलं तर आपण घरातले राहणारे माणसं आपण आपण जाळून जळून जाणार. तर त्यामुळे तसं महत्त्वाचं. जसं लग्नाच्या मंडपात म्हणतात शुभमंगल सावधान, सावधान म्हणजे नेहमी दक्ष राहा की ह्याच्या पुढे तुम्हाला सगळ्या सगळ्या गोष्टीचं रक्षण करायचं आहे. तर धर्म म्हणजे सत्य, धर्म म्हणजे सुखाने जगण्याचा राजमार्ग. धर्म म्हटल्यानंतर त्याला यम नियम आला, गोष्टी आल्या, अनेक रीतिरिवाज आले, तर त्याच्यामुळे आपलं जीवन हे सुखकर होतं. एक मूल एकच मूल होतं, त्याचं आणखीनही कारण आहे की एकोणीसशे साधारणतः नव्वदीनंतर बरेचसे राजकारणी लोक शिक्षण सम्राट झाले, त्यांनी स्वतःच्या इन्स्टिट्यूट्स खोलल्या आणि शा शैक्षणिक जी सरकारी सुविधा होत्या त्यांचा दर्जा अगदी खालावत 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 नेला गेला गेला. आणि त्याच्यानंतर मग लोकांचा जो कल होता तो आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देण्याचं, चांगलं शिक्षण देण्यासाठी त्यांनी private colleges, private schools, colleges आणि अशा तत्सम गोष्टींकडे लक्ष दिलं. त्यामुळे काय होतं की खर्चाचं प्रमाण जे आहे ते अचानक वाढलं गेलं आणि त्याच्यामुळेच असा हा एक प पायंडा पडला की एकच मुलं आहे, त्याला आपण सर्व गोष्टी देऊया, आपल्याला नाही मिळाला त्या सगळ्या गोष्टी आपण त्याला देण्याचा प्रयत्न करूया. पण त्याच्यात होतं काय की ते प मूल जे आहे ते परावलंबी होतं आणि त्याला समाजाशी दोन हात करण्याचं, लढण्याचं सामर्थ्य त्याच्याकडे उरत नाही. मग ते ते मूल पुढे जाऊन आणखीन कोणता पराक्रम करणार आहे, म्हणजे सगळे जसं काही होत नाहीत पण बऱ्याचशा गोष्टीत होतात. आणि त्यामुळे तो एक आपल्या धर्माचा टक्का जो आहे तो अशा प्रकारे खाली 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 येत गेला. आणि आजच्या मितीला आणि आणखीन आता नवीन एक फॅड आता आलाय आलाय की म्हणजे दोन्ही लग्न करतात आणि मुलंच नाहीत, म्हणजे मुलं म्हणजे आपण कुत्रा पाळला, मांजर पाळलं आणि त्यांना आपली मुलं मानतात एखाद्या ह्याच्यातनं. तर अशा पण विकृती आपल्या समाजात होत आहेत, पण त्यांना चांगलं समाज समज समज देणे हे त्यांच्या पालकांचं कर्तव्य आहे. तर ते असं आहे. तर हल्ली अशा ह्याच्यातनं देशात जर आपणच अल्पसंख्याक झालो तर मग आपण बघतोच आहोत की बाहेर काय, इतर देशात काय वस्तुस्थिती आहे. तर याच्यामुळे मला म्हणजे तसा माझा कोणाच्या धर्माला विरोध नाही, पण आपला जो धर्म आहे त्याची संस्कृती टिकली पाहिजे. कारण प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक प्रांताप्रांतात वेगवेगळ्या चालीरीती, संस्कृती, खाणं पिणं, बोलणं आहे, तर त्या प्रांतानुसार ज्या रचना आहेत आणि त्या सगळ्या आपल्या टिकल्या पाहिजेत आणि असाच आपला हा धर्म वाढला पाहिजे. कारण आपण काय म्हणतो की माझा धर्म सर्व सर्व धर्म समभाव असंच मानतो. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. धन्यवाद.